पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मी पूजा कपिल खोराटे, ज जनता दलाचे ज्येष्ठ नेते विठ्ठलराव खोराटे साहेब यांची सून. मी आज जिल्हा परिषद सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघातून आज मी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मी कैलासवासी विठ शिवाजीराव खोराटे साहेब यांच्या रा यांचा राजकीय आणि सामाजिक वारसा पुढे नेण्यासाठी माननीय मंत्री prakashrao abitkar साहेब यांच्या कौ ने कौश कुशल नेतृत्वाखाली आज मी धनुष्यबाण या चिन्हावर उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मला माझ्या मतदारसंघा संघातून प्रलंबित प्रश्न असतील ते मार्गी लावायचे आहेत, शाश्वत विकास करायचा आहे.
मुख्य प्राधान्य पहिल्यांदा कशाला असेल तुमचे?
महिला सक्षमीकरण.
सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघ अनेक दिग्गज नेत्यांचा मतदारसंघ आहे, मग सगळ्यांना हे करून जनतेने तुम्हालाच संधी का द्यावी?
सत्तर वर्षाची राजकीय खोराणे घरा खोराटे घराण्याची सत्तर वर्षाची राजकीय परंपरा असल्यामुळे स माननीय मंत्री prakashrao abitkar साहेबांनी मला याची उमेदवारी दिली आहे.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.